Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
नमस्कार, मी प्रकाश साबळे, युवा हित मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी राज्यस्तरीय संघटना महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय अध्यक्ष. आपणांना मी नम्रपणे सर्व अमरावतीच नव्हे तर अमरावती विभागातील सर्व जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना आवाहन करतो की दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी अकरा ते तीन या काळामध्ये आपण आपल्या मागणीसाठी एक दिवसीय dharane andolan करत आहोत. दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि युवा प्रशिक्षणाचा जो कार्यकाल सहा महिन्याचा हा आता नुकताच संपलेला आहे. त्यामुळे आमच्या सर्व युवा प्रशिक्षण सहकाऱ्यांसमोर कोणतंच काम हाती राहिलं नाही. त्यामुळे त्यांचा त्यांच्यावर फार मोठा विपरीत परिणाम झालेला आहे. त्यामुळे या सर्व अमरावती जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणाचा जो कार्यकाळ आहे तो वाढवून द्यावा. त्याचप्रकारे कार्यकाळ वाढवण्यासोबतच त्यांचं मानधन पण वाढलंच पाहिजे. ही मागणी माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांच्यामार्फत सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांचं या मागणीकडे सरकारचं ध्यान आकर्षित करण्यासाठी आम्ही उद्या दिनांक सहा मार्चला अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यालयासमोर एक दिवसाचं dharane andolan देत आहोत. त्यामध्ये आमची एक एकच मागणी आहे की या युवा प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ वाढवून द्यावा, कारण त्यांनी गेल्या सहा महिन्यामध्ये शासनाच्या विविध आस्थापनेमध्ये जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, तंत्रशिक्षण असो, तहसील कार्यालय असो, ग्रामपंचायत लेवलवर असो, प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये त्यांनी आस्थापनेमध्ये असं प्रभावी काम आमच्या युवा प्रशिक्षणाने केलेलं आहे. शासन गतिमान करण्याचं काम त्यांनी प्रामाणिकपणे केलं आहे. गोरगरिबांची सेवा करण्याचं काम त्यांनी प्रामाणिकपणे केलेलं आहे. त्यामुळे गेल्या सहा महिन्यामध्ये त्यांना अतिशय चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे भविष्यामध्ये महाराष्ट्र सरकार गतिमान करण्यासाठी, लोकांची कामं होण्यासाठी ही युवा प्रशिक्षणार्थी त्या आस्थापनेमध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं, माननीय सरकारचं या बाबीकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित एक बसणार आहोत. म्हणून माझी सर्व अमरावती जिल्ह्यातल्या सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांना माझी विनंती आहे की भावांनो, उद्या एक दिवसासाठी आपण सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.